तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण दररोजचा एक गणिताचा व्हिडिओ बनवतो. ह्या गणिताचा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश असा असतो की तुम्हाला त्या गणिताचा बेस पाया आला पाहिजे. हे बेस असलेला आहे, हा पाया आला नाही तर गणित कठीण वाटतात. म्हणून गणित सोपी जर करायची असेल तर हे आवर्जून आपण बघायचं. इतर व्हिडिओ बघण्यापेक्षा हा आपले व्हिडिओ पाहिजे गणिताचे. आणि गणित आपला चॅनल आहे, यूट्यूब चॅनल काय आहे नावाने Bablu, BABLU, Bablu Gadve, GADAWE, या बबलू गाडवे या नावाने यूट्यूबच्या चॅनलवर जायचं आणि सबस्क्राईब करायचं आणि त्यामध्ये फॉलो करायचं आणि बघायचं, तर तुम्हाला असे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मुलांना, आता आपण मुद्द्याचं बोलूया. आता बघा सगळीकडे ए ए दिसत आहे. ए ए गुणिला ए, ए अधिक ए, ए मायनस ए, ए भागीला ए, एला घात 1, एला घात 0. याचं उत्तर अलग अलग आहे. मग हे उत्तर कसे अलग अलग आहे ते आता आपण करून बघू, सोडून बघू. चला पहिलं सोडू. पहिलं काय म्हणतात, ए गुणिला ए म्हणजे काय होतं? हा, व्हेरी गुड. एचा वर्ग म्हणजे ए गुणिला ए म्हणजे इथे एक घात एक असते, इथे एक असतो आणि म्हणून या घाताघाती पायासारखा असला तर हे लिहायचा घाताघाताची बेरीज होते, 1 अधिक 1 बरोबर एला घात 2 असं होते ते. म्हणून हे लक्षात ठेवायचं आहे. इथे समजा घात 2 असेल, इथं 2 असेल तर या दोघा दोघांची बेरीज होईल, इथे 3 असेल तर याची याची बेरीज होईल आणि ते लिहायचं. हे थोडं लक्षात घ्यायचं. ओके. हां, आता याच्यात काय झालं, इथे गुणाकार होता तर घाताघाताची बेरीज केली. आता इथे काय झालं, ए अधिक ए आहे, इथे काय येईल, किती येईल, 2 ए. काऊन आहे 2 येईल? हा एक, हा इथे एक असते अधिक इथे एक असते आणि हा एक, हा एक ए आणि हा एक ए म्हणून 2 ए झाले. 2 ह्या दोघांची बेरीज, पण आता इथे लिहिलं नाही, इथे राहते म्हणून याची बेरीज येतात. हा एक आहे आणि हा एक आहे म्हणून 2 ए झाले, म्हणून याची बेरीज येईल 2 ए. या वर घाताघाताचे याचा वर्ग झाला, इथे तरी 2 बेरीज. ह्या दोघातला फरक आपण समजून घ्यायचा. आता ए आहे आणि उणे आहे, वजा आहे, मायनस आहे. ए मधून ए गेला किती राहिले? काऊन 0 राहिले? कोणत्याही संख्येतून कोणती संख्या वजा काढली किंवा चलामधून चल काढलं आणि सारखे चल असले तर त्याची इथे उत्तर किती येते? 0. जसं आता पी असेल मायनस पी असेल तर उत्तर किती येईल? 0. आणि समजा आपण 5 घेतले, मायनस 5 घेतले, किती येईल? 0. कारण दोन्हीकडे सारखं आहे म्हणून सारख्यामधून ते सारखे गेलं म्हणजे हे 5 आहे, 5 मधून गेलं 0 राहिलं. आलं लक्षात? हां, अशा प्रकारे सोडत. आता हे कसं आहे, ए भागीला ए कसा आहे तो असा आहे, ए भागीला ए, याचं उत्तर किती येते? 1. काऊन एक एक? कोणत्याही संख्येला त्या संख्येनं भागाकार केला तर 1 येते. उदाहरणार्थ घेऊ आपण 2 भागीला 2 केलं तर बेच्या पाड्यामध्ये 2 किती वेळा येते? 1 वेळा. तर बे एक बे आला 0 झालं, म्हणून आलं उत्तर 1. म्हणून कोणत्याही संख्येला या एने एला भागाकार घेतला गेला तर त्याचं उत्तर येते 1. सारखे संख्या असले तर त्याचे होते. जसं होतं तुम्ही 50 लिहिले, 50 भागीला 50 लिहिले, उत्तर किती येईल? 1. मग असे 50 50 करतात, उत्तर 1 येतात, म्हणून त्यामध्ये 1 आला. लक्षात घेतलं? आता एला घातांक 1 आहे तर याचं उत्तर किती येते?
हा, ये येते. काहून? याला घातांक एक आहे, नाही लिहिलं तरी येच येते, ये बरोबर येच होते, म्हणून इथे लिहिला एक त्यांनी, म्हणून याचं उत्तर किती येते? ये येते. ह्या लक्षात ठेवायचं. एक असला डोक्याला कोणत्या संख्येला, आता मी 2ला 1 1 केलं, याचं उत्तर किती येईल? 2. मी 5ला घात 1 केलाय, उत्तर किती येईल? 5. Very good. असं समजलं पाहिजे. Very good. त्याच्यानंतर याला घात 0, याचं उत्तर किती येते? किती? 1. 1 येते. काहून? हा, याला कुठल्याही संख्येला जर कोणत्याही संख्येला घात 0 असेल तर त्याची किंमत किती होते? 1 येते. ओके. हा, आता अशा प्रकारे तुम्हाला आलं लक्षात. तर असा हा व्हिडिओ आपण पाहायचा आणि सगळं समजून घ्यायचं, म्हणून हे आलेच पाहिजे हे असं तुम्हाला सांगितलेलं आहे. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव.